नमस्कार भावांनो बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आणि नेहमीप्रमाणे आज एका औषधी वनस्पतीची ओळख तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्र, आजचा आपला विषय आहे सहदेवी. तसं आमच्या इकडे या झाडाला झाकली म्हणतात, पण हे सहदेवी नावानं ओळखल्या जाणार आहे. शास्त्रीय नाव याचं सहदेवी आहे. तुम्ही वनस्पती बघून घ्या, हिची ओळख करून घ्या, एकदा पाहून घ्या. साधारण झुडूप आहे मित्र, साधारण झाडे तण म्हणून हे शेतात सगळीकडे उगवतं, पण एवढं जबरदस्त आहे, याचे औषधी फायदे इतके जबरदस्त आहेत ना की खूपच. हे जर तुम्हाला कसलाही ताप आला कसलाही ताप आला या झाडाची मूठभर पानं घ्यायचे, असे वरपून घ्यायचे, मूठभर पानं घ्या, त्याच्यात दोन तीन मिरे टाका आणि दोन तीन मिरे टाकून याला वाटायचं आहे, याचा रस काढायचा आहे. हा रस जर तुम्ही घेतला ना तर तुम्हाला दवाखान्यात जावेपर्यंतच तुमचा ताप कमी होऊन जातो. एवढी जबरदस्त वनस्पती आहे. पूर्वीच्या काळी मित्र हो, या वनस्पतीचे काडी असा एक दीड इंचाचा तुकडा घेतला जायचा आणि याला चीर पाडून अशी उभी चीर पाडायची आणि त्याच्यामध्ये धागा टाकून तो हातामध्ये किंवा पायामध्ये शरीराला स्पर्श होईल अशा ठिकाणी कुठेही बांधला जायचा, तरी ताप उतरती म्हणतात. पण आपण हे करून बघा, पहिले याचे काही तांत्रिक प्रयोग सांगितले असते, पण तांत्रिक प्रयोगाचं काही नाही आहे की वनस्पती कुठलाही कुठल्याही दिवशी आणली आपण तरी तिची काही ती गुणधर्म सोडत नाही, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. मी एक दोन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, देवबाबळीचा आहे, शिवलिंगीचा आहे, पण ती कसं आहे पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा आहेत, त्यानुसार मी ते सांगितलं आहे. पण वनस्पती कुठलाही गुणधर्म आपला बदलत नाही, हा तिच्यातला गुणधर्म कायम राहतो. तुम्ही कोण्याही दिवशी आणा. डोकं दुखत असलं आपलं तर याचा पाला वाटायचा, त्याच्यात दोन तीन मिरे टाकायचे आणि पाला वाटून ते नुसतं तुम्ही असं लेप जरी कपाळावर दिला मित्र होतं, दहा मिनिटाच्या आत तुमचं डोकं थांब दुखायचं थांबून जातं. एवढी जबरदस्त वनस्पती आहे. तुम्ही बघितलं असेल पहिले पायामध्ये काही काड्या दोऱ्यामध्ये दो काड्या त्या दोरावरून पायात हातात गळ्यात बांधलेला राहायचा. बिमार माणसाला पहिले ते काडे बांधायला लावायचे, तर ती दुसरी तिसरी काडी नसून या सहदेवीची काडी असते मित्र. त्याच्यामुळं याची ओळख करून घ्या आणि याचा जीवनात आवश्यक फायदा घ्या. याचा तिसरा उपयोग असा आहे मित्र, जर कोणाला झोप येत नसेल, ज्या लोकांना झोप बऱ्याच लोकांना झोप येत नाही आणि लोक झोप येण्यासाठी झोपाच्या गोळ्याचा वापर करतात मित्र. तुम्ही तर तुम्हाला सांगतो की झोपाच्या गोळ्याचा वापर करू नका, या झोपाच्या गोळ्याची सवय चांगली नाही आहे शरीरासाठी. तर तुम्ही या वनस्पतीचा वापर त्या ठिकाणी करू शकता. करायचं काहीच नाही आहे, फक्त ही वनस्पती झोपताना तुम्ही उशाला घेऊन झोपा, बस एवढंच करायचं आहे, बाकी काही नाही. तुम्ही नुसतं उशाला घेऊन जरी ही वनस्पती झोपलात ना मित्र, तुम्हाला इतकी जबरदस्त नैसर्गिक झोप लागेल ना की तुम्ही त्याचा विचारही करू शकणार नाही. तुम्ही करून बघा. तुम्ही जोपर्यंत या वनस्पतीवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत तुम्हाला याचं महत्त्वही पटणार नाही. आपल्याला विश्वासानं कुठलीही गोष्ट होत असते. विश्वास करून बघा, एकदा विश्वास केल्यानंतर तुम्ही याचा प्रयोग करून बघा.
याला तांत्रिक महत्त्व असल्यामुळं काय झालं माहिती आहे का, हे लोकांना असं वाटतं की हे काही जे तंत्रमंत्र करणार आहेत त्यालाच याचा उपयोग करता येतो असं वाटतं, पण तसं काही नाही मित्र. याचा वापर कोणीही करू शकतो, तुम्ही आम्ही सर्वसाधारण कोणीही करू शकतो आणि कोण्याही दिवशी आणता येतं असं काही नाही. याचा याच्यातले गुणधर्म काही बदलत नाहीत. मी जे तुम्हाला सांगितलं हे प्रयोग तुम्ही स्वतः करून बघा आणि गोरगरिबांना याचा फायदा होईल. बऱ्याच लोकांकडे असे पैसे नसतात, सगळ्याच लोकांकडे पैसे नाहीत. आज दवाखाना म्हणलं तरी मित्र पाचशे रुपये छे पाचशे रुपये आरामशीर जातात लोकांचे. आणि हे तुम्हाला घरच्या घरी करायला काहीच अडचण नाही आहे. एकदम जबरदस्त औषधी आहे, पूर्वीपासून चालत आलेली आहे. फक्त याचा आजकाल आता याचा वापर होत नाही आहे जास्त, तर याचा वापर व्हावा या उद्देशानंच हे व्हिडिओ मी बनवत असतो मित्र. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, एक छोटासा शेतकरी आहे, पण मला एक दोन तासाचा सकाळी वेळ भेटतो आहे आणि तेवढ्या वेळामध्ये मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवत असतो आहे. माझे व्हिडिओ काही तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की माझे बरेच व्हिडिओ फेसबुकला कॉपी करून चालवण्यात येत आहेत, त्याच्यावर बऱ्याच लोकांच्या कमेंट आहेत मित्र. तर तुम्हाला तिथं त्या भावाला ते काही याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे फेसबुकवाल्याला, तर तुम्ही हे माझे जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबला येऊन बघा, तिथं तुमच्या काय अडचणी आहेत, मी सर्व अडचणी तुमचे काही कमेंट्स असतात त्यांचे उत्तर देण्याचे नक्की प्रयत्न करतो आहे. त्यामुळं या भावाला जर सपोर्ट करायची इच्छा असेल तुमची तर मित्र यूट्यूबला माझा पूर्वजांचा खजिना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर हे व्हिडिओ बघा मित्र, आणि या भावाला सपोर्ट करा, एवढीच विनंती तुम्हाला कळकळीची आहे. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.